नमस्कार. तर सोप्या पद्धतीत फुलं आणि पानाप्रमाणे दिसणारे हे पायपुसणं तुम्ही घरच्या घरी अगदी बनवू शकता. तर वेगवेगळे कलर देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी याला उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून देखील याला बनवू शकता. आणि हे तुम्ही ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट किंवा बस्कर म्हणून देखील वापर याचा करता येईल तुम्हाला. डिझाईन तर बघूच शकता किती सुंदर दिसत आहे. तर जर का व्हिडिओ आवडला असेल किंवा पायपुसण्याची डिझाईन आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. इथे मी पायपुसणं विणण्याची सुई घेतली आहे आणि त्याला दोन गाठ मारून आपल्याला धागा फिक्स करायचा आहे आणि सुरुवातीचे हे असे फासे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर हे फासे थोडेसे जर का फास्ट वाटत असतील तर बेसिकच्या व्हिडिओमध्ये मी खूप अगदी हळूवार पद्धतीत तुम्हाला फासे कसे उतरवायचे हे सांगितलेलं आहे. तर इथे अशाच पद्धतीत आपण तीस फासे लावून घ्यायचे आहे. तर हे तीस फासांचं पायपुसणं आहे. तर सुरुवातीला आपण अशा प्रकारे तीस फासे ते लावून घ्यायचे आहे. तुम्ही यापेक्षा जास्त देखील फासे वाढवू शकता. तर दोन दोनने तुम्ही फासे इथे वाढवू शकता, म्हणजे बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस असे दोन दोनने तुम्ही इथे फासे वाढवू शकता. आता या फासांना विणत आपण खालपर्यंत जायचं आहे अशा पद्धतीत. जसं की प्रत्येक पायपुसण्याचं विणकाम हे सारखंच असतं, फक्त डिझाईन थोडीशी वेगळी असते. तर फासे उतरवणं हे सारखंच आहे. तर अशा पद्धतीत आपण सर्व फासे उतरत खालपर्यंत यायचं आहे. हे बघा, मी सर्व फासे विणलेत, पण हे शेवटचे दोन फासे मात्र मी विणले नाही. तिथूनच धाग्याला मी पलटवलं आणि खालून वर विणायला सुरुवात केली आहे. खालून वर विणायला सुरुवात करत असताना इथे हिरव्या कलरचा फासा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि आता हिरव्या कलरचे आपल्याला इथे बारा फासे लावायचे आहे. अशा पद्धतीत आपण इथे बारा फासे हिरव्या कलरची लावणार आहोत. तर आता वळूयात की मी खालून दोन फासे का सोडलेत याकडे. तर हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, तर त्यामुळे याचा एक बेसिकसा रूल होतो की आपल्याला प्रत्येक लाईनला जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ तेव्हा आपल्याला दोन फासे बिना विणल्याचे प्रत्येक लाईनचे सोडावे लागतात. त्यामुळेच मी वरपासून खालपर्यंत विणत आली आहे, पण खालचे शेवटाचे दोन फासे मात्र मी विणले नाही. तर हे आपल्याला प्रत्येक लाईनला करायचं आहे आणि मी तुम्ही तुम्हाला समोर दाखवेलच की ते कसं करायचं आहे ते. तर इथे मी बारा फासे लावून घेतले आणि वरचे जशाल तसे व्हाईट फासे मी उतरवलेत आणि परत मी वरपासून खालपर्यंत व्हाईटवाले व्हाईट धाग्याने विणत आली. पण इथून आपण काय केलेत, दोन धागे बदलले, म्हणजे व्हाईट कलरचा मागे टाकला आणि हिरव्या कलरचा समोर घेतला आणि हिरव्या कलरचे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने मी इथे उतरवत आहे. आता ह्या देखील लाईनला आपण दोन फासे मात्र बिना विणल्याचे सोडणार आहोत. तर हे बघा, हे मागच्या लाईनचे, हे ह्या दोन लाईन, ह्या लाईनचे दोन फासे अशा पद्धतीत आपण हे विणलंय. आता मागून आपण काहीतरी चेंजेस करणार आहोत, तर ते तुम्ही बघू शकता. आपण जे काही चेंजेस करणार आहोत ते खालून वर विणत जाताना करणार आहोत. तर इथे काय करायचंय, एक हिरवा धागा शेवटचा, एक हिरवा फासा शेवटचा आपल्याला पांढऱ्या धाग्याने विणायचा आहे. म्हणजेच काय होईल इथे, तर एक हिरवा धागा कमी होईल. तर आपली ही दुसरी लाईन सुरू आहे आणि दुसऱ्या लाईनमध्ये मी मागच्या साईडने एक हिरवा फासा कमी केलेला आहे. मी ते तुम्हाला लाईन टू लाईन देखील समजून सांगत आहे. परत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी मी इथं विणत येते, खालून दोन फासे सोडते आणि दाखवते. हे बघा, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी विणत मी खालपर्यंत आले आणि ह्या लाईनचे देखील मी दोन फासे खालून सोडले. हे बघा, आणि आता आपण परत खालून वरती विणत जात आहोत. तर खालून वरती विणत जाताना ही आपली तिसरी लाईन आहे. तिसऱ्या लाईनमध्ये आपण काही चेंजेस करणार आहोत. मागच्या लाईनमध्ये आपण एक फासा हिरव्या कलरचा कमी केला, ह्या लाईनमध्ये मात्र आपण चार फासे हिरव्या कलरचे वाढवणार आहे. तर ते कसे, तर हे बघा, अशा पद्धतीत पांढऱ्या कलरच्या फासांना आपण हिरव्या कलरच्या धाग्याने विणले, म्हणजेच हिरवे फासे आपण इथे वाढवले. तर चार हिरवे फासे मी वाढवले आणि उरलेले व्हाईट कलरचे जशाला तसे उतरवून घेतले. तर हे बघा, आता परत मी ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत खाली येते. जेव्हा पण आपण वरपासून खाली विणत जातो तर एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचा. जे काही चेंजेस असतील ते मागच्या दिशेने. तर ह्या देखील लाईनचे मी दोन फासे खालून सोडले आणि आता सर्व हिरव्या फासांना मी काय करते, व्हाईट कलरमध्ये बदलत वरपर्यंत विणून घेतले. आता ह्या व्हाईट कलरला विणत परत मी खाली आले. परत ह्या लाईनचे दोन पांढऱ्या कलरचे फासे किंवा व्हाईट फासे मी खाली सोडले. आता इथून आपण काय करायचं आहे, एक लाल कलरचा धागा जॉईन करायचा आहे. आपला पानाचा अर्धा भाग विणून झाला आहे. आता आपण कळीकडे वळ वळत आहोत फुलावाल्या. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण इथे परत बारा फासे लावायचे आहे. हे बघा, आणि असा धागामध्ये दाबत चालायचा जे करून तो सुटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीत. तर बारा फासे इथे आपण आता या कळीचे देखील लावून घेणार आहोत, जसे की आपण हिरव्या कलरच्या धाग्याचे विणले आणि जसं आपण पानाला विणले सारखंच याला देखील कळीला देखील विणायचे. दुसऱ्या लाईनमध्ये आपण एक फासा कमी केला, तिसऱ्या लाईनमध्ये चारनी वाढवला.
ॲज it is same असंच करायचं. एकनी कमी करायचा, चारनी वाढवायचा, त्याच्यानंतरच्या लाईनमध्ये परत एकनी कमी करायचा, परत चारनी वाढवायचा, म्हणजे अल्टरनेट. दुसरी लाईन विणून झाली की तिसरी लाईन विणायची, तिसरी विणून झाली का परत दुसरी विणायची, परत दुसरी विणून झाली तिसरी विणायची, तिसरी विणून झाली की परत दुसरी विणायची. म्हणजे ह्या दोन लाईनी आपल्याला विणायच्या आहेत. तर अशा पद्धतीत मी इथे हे कळी विणून घेतली आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल. आणि इथपर्यंत मी सर्व फासे दोन दोन करत सोडलेली आहे. इथून बघू शकता माझ्या स्टिकमध्ये दहा फासे आहे उरलेले, आठ लाल कलरची आणि दोन पांढऱ्या कलरची उरलेले आहे. तर तिथपर्यंत मी हे विणून घेतलंय. आता मी परत वरपासून ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत खाली आले आणि इथूनच आपण आता वरती जाणार आहोत. तिकडची कळी आता अर्धी कळी आपण तिकडे विणली, आता ही समोरची अर्धी कळी कशी विणायची ते मी दाखवतीये. तिकडची अर्धी कळी आपण खालून दोन दोन फासे सोडत वर जात होतो, इकडच्या हाफ कळीमध्ये आपण तेच दोन दोन फासे घेत आता खाली जाणार आहोत. आता हे बघा इथे आपण काय करायचंय, चार फास्यांनी डायरेक्ट कमी करायचंय लाल कलरचा धागा, म्हणजे तिकडच्या डायरेक्ट अपोजिट इकडे करायचं. आपण तिकडे काय करत होतो, चारनी वाढवत होतो, इकडे मात्र काय करायचंय त्याच्या उलट करायचंय. चारनी इकडे कमी होईल आणि तिकडे जो आपण एकनी कमी करत होतो तिकडे एकनी तो वाढवायचा. म्हणजेच काय, तर हे बघा आता दोन फासे अजून खाली, म्हणजे इथपर्यंत मी विणत येते. तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे की आपण खालून दोन दोन फासे सोडत गेलो होतो, आता तेच दोन दोन फासे घेत आपण खालपर्यंत कळीला विणणार आहोत. तिकडच्या साईडची कळी हे आपण खालून वर विणतो आणि उरलेली हाफ कळी वरपासून खालपर्यंत आपण विणत येतो. तर हे बघा अशा पद्धतीत आता आपण काय करायचंय, इकडे चारनी कमी केले होते पहिले, आता आपण एकनी वाढवणार. बघितलं, एक पांढऱ्या कलरचा फासा मी इथे वाढवला. पहिल्याच्या लाईनमध्ये काय केलं होतं मी, चारनी कमी केले होते, ह्या लाईनमध्ये काय करणार आहे, एकनी वाढवणार आहे. आता याच्या समोरच्या लाईनमध्ये मी काय करणार आहे, तर चारनी कमी करणार आहे. चारनी कमी केल्याच्या नंतर परत एकनी वाढवणार, परत चारनी कमी करणार, परत एकनी वाढवणार. तर ह्याच दोन लाईनमध्ये आपण आता त्याला विणणार आहोत. दोन फासे अजून खालपर्यंत म्हणजे इथपर्यंत विणायचे, त्यानंतर इथपर्यंत विणायचं, वरती जायचंय, परत इथपर्यंत विणायचंय. तर मी इथपर्यंत लाल कलरच्या फास्यांपर्यंत असंच विणते. हे बघा अशा पद्धतीत ही कळी तयार झाली आहे. दोन्ही वाढवलं, दोन्ही कमी केलं, म्हणजे दोन दोन कळीच्या पाकळ्या इकडच्या साईडने येतो, दोन तिकडच्या साईडने देखील असणार आहे.
आता माझ्याकडे फक्त इथे लाल कलरचे सर्व फासे उतरवून झालेले आहे, म्हणजे दोन दोन करत विणून झालेले आहे. त्यामुळे आता मी काय करणार आहे, लाल कलरला पांढऱ्या कलरमध्ये बदलवणार आहे. म्हणजे संपूर्ण लाल कलरचे फासे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचे अशा पद्धतीत. आता हे दोन जे पांढऱ्या कलरची फासे उरलेली होती तर ती देखील विणत आता शेवटपर्यंत यायचं. म्हणजे काय, तर संपूर्ण पांढऱ्या कलरचे फासे विणत इथपर्यंत यायचे. तर इथे एक पांढऱ्या कलरची लाईन तयार झाली आहे, जे की तिकडच्या साईडनं देखील तुम्हाला दिसत असेल. तर आता इथून धागा पलटवल्याच्या नंतर हे बघा, खाली फक्त हिरव्या कलरचे फासे दिसत आहेत. तर इथून आपण आपण आठ फासे हिरव्या कलरची इथे लावायचे आहे. तर पांढऱ्या कलरची फासे हिरव्यामध्ये बदलायची, आठ फासे बघा अशा पद्धतीत, आणि वरची उरलेली पांढऱ्या कलरची पांढऱ्या कलरनीच विणून घ्यायचे आहे. तर आठ फासे लावून झाले आणि वरचे जशाल तसे मी विणत वरपर्यंत जाते. तर हे बघा, आता दोन फासे अजून खाली म्हणजेच इथपर्यंत आपल्याला विणायचं आहे. हे तिथपर्यंत मी विणते आणि जशी आपण कळी विणली आहे चारनी कमी करून एकनी वाढवली त्याच पद्धतीत आपल्याला इथे विणायचं आहे. ते बघा, खालून वर विणत जाताना आता मी ह्या लाईनमध्ये चारनी फासे कमी करणार आहे आणि या पुढच्या लाईनमध्ये याच्या पुढच्या लाईनमध्ये एक फासा वाढवणार आहे, जे की तुम्हाला माहितीच आहे. तर बघा, हे चार फासे दिसत आहेत, त्याला मी कमी करते अशा पद्धतीत. आणि याच्या पुढच्या लाईनमध्ये जे की मी दाखवणार नाही पण एकनी फासा वाढवणार आहे. ते एक लाईन मी पूर्णतः इथे विणून घेते. हे बघा अशा पद्धतीत. आता यानंतर इथे एक लाईन वाढवल्याची मी विणून घेते आणि परत मग सेकंड लाईन विणत खालपर्यंत येते, म्हणजेच हिरव्या कलरची फासे संपूर्ण विणून झाली आहे. हे बघा, एक लाईन मी एक फासा वरपर्यंत विणला आणि परत एक लाईन मी विणत खालपर्यंत आली आहे. तर इथे संपूर्ण हिरवे फासे संपलेले आहे आणि फक्त दोन पांढऱ्या कलरची फासे खालच्या दिशेने सुटलेली आहे, जे की पहिल्या लाईनची आहे. तर त्यावेळेला आता खालून वर विणत जाताना सर्व हिरव्या फास्यांना पांढऱ्या कलरमध्ये बदलायचं आहे आपल्याला. म्हणजेच काय, तर सुरुवातीला जशी एक पांढऱ्या कलरची लाईन आपण बद बनवली होती तशीच पूर्णतः एक लाईन इथे बनवायची. परत वरपासून खालपर्यंत मी पूर्ण पांढऱ्या कलरनी विणत आली. परत स्टिकला असं पकडायचं, परत खालून वरपर्यंत एक पांढऱ्या कलरची लाईन आपल्याला लावून घ्यायची. तर त्याने जेवढे आपल्या सुरुवातीला तीस फासे पांढऱ्या कलरचे आपल्या स्टिकमध्ये किंवा विणण्याच्या सुईमध्ये होती तेवढीच पाईप तेवढीच फासे इथे राहतील.
आणि जशी सुरुवात पहिल्यापासून आपण कळीची जशी विणली आहे, जशी ही पूर्ण कळी विणून झाली तशीच तुम्ही समोरची कळी देखील विणू शकता. तर कळीला कळी जोडून हे पायपुसणं अशा पद्धतीत तयार होईल. आणि आता मी तुम्हाला इथे याची एंडिंग करून दाखवत आहे. तर तुम्ही कळीचा कलर देखील बदलू शकता, जसे की मी बदलवले, किंवा एक कलर देखील ठेवू शकता. तर अशा पद्धतीत दोन फासे एकत्र विणायचे, एकाच धाग्याने विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन फासे घ्यायचे, परत त्या दोन्हींना एकाच धाग्याने विणायचे. ह्या अशा पद्धतीत आपण याची शेवट किंवा एंडिंग करत असतो, जेणेकरून आता हे पायपुसणं कितीही वापरलं तुम्ही तर ते सुटणार नाही किंवा धागे इकडे तिकडे निघणार नाही. तर असेच शेवटपर्यंत इथपर्यंत याला विणायचं आहे. तर मी विणून घेते. हे बघा अशा पद्धतीत हे दिसेल. धाग्यांना कट करून अशा गाठ मारायच्या आहे आणि बाकीचे बी धागे कट करून अशाच प्रकारे गाठ मारायची आणि सुई मदतीच्या धाग्याने इथे आपल्याला शिवून घ्यायचं आणि आपलं पायपुसणं तयार होईल. जर का माझं काम आवडलं असेल किंवा पायपुसणं आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर का तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, पण त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.